नमस्कार मंडळी, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आळूची आमटी दाखवणार आहे आणि आळूची आमटीला बरेच जण फतफतं देखील सुद्धा म्हणतात. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पावसाळ्यामध्ये ना खास आळूची आमटी आहे ना ती खूप छान लागते आणि खूप टेस्टी अशी लागते. आता आळू म्हटलं तर जे आपण आळूवडी करतो ज्या पानांची, त्यांची हे देठ आहेत, ह्या देठाची आपण भाजी करणार आहोत. तर देठ म्हटलं तर देठ कसे साफ करायचे ते तुम्हाला मी दाखवते. तर आळूचे हे देठ आहेत ना, ह्याची आपण पहिले सालं आहेत ना ही काढून घ्यायचे अशा प्रकारे. इझी आहेत, लगेच निघतात. ही सालं काढून घ्यायची आणि त्यानंतर आपण व्यवस्थित असं कापून घ्यायचं आहे. आता हे ना सर्व देठाची सालं आहेत ना मी ही काढून घेतली आहे, हे बघा. आणि ही आळूची आमटी आहे ना आपण वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवली जाते, पण ह्याची चव आहे ना ती जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये छान लागते, म्हणजे टेस्टी अशी लागते. आता हे आपण सालं सोलल्यानंतर असं बारीक असं आपण कापून घेऊया एकदम. आळूचे प्रकार ना बऱ्यापैकी हे काळा आळू आहे आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा वेगळं असं म्हणजे पांढऱ्या प्रकारचा आळू उगवतो, म्हणजे त्याला तेरी आळू असं म्हणतात. आणि आळूची आमटी आहे ना ही खूप सुंदर लागते. आता अशी आपण बारीक अशी सर्व असं कापून घ्यायचं आहे. मध्ये मी अशी कट करून घेतलं आहे, कारण का हे देठ आहेत ना थोडेसे मोठे आहेत, त्यामुळे मध्ये असं बारीक असं मध्ये चिरून नंतर अशी बारीक अशी आपण कट करून घ्यायचं आहे. आळू एकदम बारीक मी असं कापून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे पाण्यामध्ये घातलेलं आहे आळू, म्हणजे एक पाणी आपण स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर आपण पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. आता साहित्य म्हटलं तर आपल्याला घरगुती साहित्य लागणार आहे, जास्त साहित्य लागणार नाही आहे. आणि जी आज आपण आळूची आमटी बनवणार आहे ती आपण चणे घालून आपण आज आमटी बनवणार आहोत. म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने आमटी बनवली जाते, तर मी आज चणे घालणार आहे खास. आणि त्यासाठी साहित्य म्हटलं तर मी थोडीशी चिंच घेतली आहे आणि ती आता पाण्यात टाकून मी भिजत घालणार आहे. त्यानंतर ओला नारळ घेतले एक छोटा वाटी आणि हे चणे घेतलेले आहेत ते रात्री भिजत घातले होते. त्यानंतर मी जवळजवळ 4 शिट्या घेतल्या आणि हे चणे आहेत हे उकडून घेतलेले आहेत, एक वाटी घेतले होते. कढीपत्ता घेतले जवळजवळ 10 पानं आहेत. एक मिरची घेतली आहे, मध्ये कट करून घेतली आहे. त्यानंतर आलं लसूण घेतलेलं आहे. आलं लसूण म्हटलं तर जवळजवळ मी 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि छोटंसं आल्याचा तुकडा घेतला होता आणि ते ठेचून घेतलेला आहे. एक बटाटा घेतला होता, तो आपण सालं काढून थोडा लहान तुकडे करून घेतलेत आणि ते पाण्यात भिजत घातलेत जेणेकरून हा काळा पडू नये. आणि त्यानंतर आपण घेतलेले आहे 2 कांदे. 2 कांदे हे मीडियम साईजचे घेतले होते आणि बारीक असे कट करून घेतलेले आहेत. एक टॅमॅटो घेतले, ते सुद्धा बारीक असं कट करून घेतले. आणि बाकी जे मसाले लागणार आहेत ते आपल्याला घरगुती साहित्य जे आहे ते मसाले आपण वापरणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. तर मी चिंच आहे ही पाण्यामध्ये भिजत घातली आहे, त्यामुळे चिंचेचा कोळ खूप छान निघतो.
आमटी करण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. जवळजवळ 2 पळी हे तेल घातलेलं आहे. आमटीला तेल हे थोडं जास्तच लागतं आणि बऱ्यापैकी मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी जवळजवळ अर्धा चमचा राई घालते, त्यानंतर 1 चमचा जिरं, हिंग पावडर घालायचं आहे 1 चमचा. हिंग पावडर जास्त घालायचं आहे, त्यामुळे आमटीला टेस्ट खूप छान येते. परतून घेऊया. अगदी आमटी आहे ना ही सोप्या पद्धतीने आहे, घरगुती साहित्यामध्ये आणि झटकेपट बनणारी अशी आमटी आहे. त्यानंतर घालूया कढीपत्ता, मिरची घेतली होती ती घालूया, आलं लसूण घेतलं होतं ते घालूया, मिक्स करून घेऊया. फोडणीचा ना खमंग असा सुगंध आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे आलं लसूण आहे हे परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. फोडणीचा सुवास आहे ना तो खूप सुंदर येतो आणि बऱ्यापैकी याचा कलर थोडा चेंज झाला आहे. आता आपण ह्यामध्ये घालायचा आहे कांदा, तो सुद्धा परतून घेऊया. 1-2 मिनिटं व्यवस्थित कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतवून घेतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे टॅमॅटो. टॅमॅटो ऑप्शन आहे, कारण आपण ह्या आमटीला ना चिंच लावतो, त्यामुळे तुम्हाला टॅमॅटो घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. पण टॅमॅटो घातल्यामुळे आणखीन टेस्ट छान येते, म्हणून मी एक टॅमॅटो असं आमटीमध्ये टाकणार आहे. आपण 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि टॅमॅटो कोमजण्यासाठी ह्यामध्ये मी घालते थोडंसं मीठ आणि आपण परतून घेऊया, जेणेकरून कांदा आणि टॅमॅटो मीठ घातल्यामुळे काय होतं लगेच कोमजतं, म्हणजे बऱ्यापैकी शिजून होतं. 1-2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे सर्व प्रोसिजर आहे ना आपल्याला मीडियम गॅस ठेवूनच करायची आहे आणि सतत चमचा फिरवत राहायचं, जेणेकरून हे कांदा आणि टॅमॅटो ना करपता कामा नये. कांदा आणि टॅमॅटो ना बऱ्यापैकी शिजलेले आहे. आता ह्यामध्ये आपण जे आळू कट करून घेतलं होतं ते घालूया आणि ह्यातलं मी सर्व पाणी आहे ना हे काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण ह्याला तेलामध्ये घालायचं आहे. आता हे तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा, टॅमॅटो आणि ह्या आळूच्या देठी ज्या आपण कट करून घेतल्या ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 1-2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता जवळजवळ मी हे 2 ते 3 मिनिटांसाठी मोठ्या शेगडीवर आपण व्यवस्थित तेलावर परतून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून आपण मंद आचेवर एक 5 मिनिटांसाठी हे आळू आहे आपण शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त आपण आळू आहे हे तेलात थोडं शिजवून घेतलेलं आहे.
आता ह्यामध्ये आपण घालणार आहेत मसाले. त्यासाठी मी एक छोटा चमचा मिरची पावडर घेतली आहे, ती घालूया. त्यानंतर घरगुती मसाला जो मी वाडवळ पद्धतीने आपल्या ऑलरेडी चॅनल उपलब्ध केला आहे व्हिडिओ, तो बघू शकता. 2 चमचे घालते. हळद घालते एक अर्धा चमचा, धना पावडर घालते एक छोटा चमचा, चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला नारळ आणि आपण मिक्स करून घेऊया. सर्व मसाले घातल्यानंतर याचा सुवास इतका सुंदर येतोय, खूप छान येतोय. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बटाटा. त्यानंतर आपण चणे उकडून घेतले होते ते घालूया, मिक्स करून घेऊया. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा मी अपलोड केलेल्या आहेत व्हिडिओ, त्या तुम्ही बघू शकतात. म्हणजे आमटीच्या बऱ्याचशा रेसिपी आहेत. नंतर आपलं पाटली किचन अँड ब्लॉग असं चॅनल आहे, त्यामुळे ब्लॉग पण भरपूर आपण असे बनवलेले आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण बाहेर जातो त्यावेळेस सर्व मी तिकडचे व्हिडिओ दाखवत असते, कारण जेणेकरून तुम्हाला तिथली माहिती मिळावी. आणि रेसिपी तर खूप छान छान आहेत, तुम्ही नक्कीच बघू शकतात. आणि घरगुती साहित्यामध्ये आपण बनवतो अगदी सोप्या पद्धतीने. आता एक 2 मिनिटांसाठी मी हे व्यवस्थित परतून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊया. आता ही आमटी आहे ना आपण एक 5 मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घेऊया. चिंचेचा कोळ आहे ना तो काढून घेतलेला आहे. म्हणजे मी चिंच भिजत घातली होती, त्यानंतर मी ते चिंचेचा कोळ काढला, म्हणजे पाणी टाकला आणि आपण जाडसर असा कोळ काढून घेतला, तो गाळणीने गाळून घेतलेला आहे. आणि थोडाफार आपण कमी जास्त आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. तर आता एक वाटी हा मी चिंचेचा कोळ घातलेला आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा बेसनचं पीठ घालते, जे चण्याचं डाळ मी घरीच भाजून आणि त्याचं गिरणीमध्ये जाऊन पीठ बनवलं होतं ते हे आहे, ते आपण मिक्स करून घेऊया. आता बेसनचं पीठ आहे ना मी हे चिंचेच्या कोळमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जर का तुमच्याकडे चिंचेचा कोळ वापरायचा नसेल किंवा तुम्ही चिंच खात नसतील किंवा चिंच बरेच जण आंबट असते त्याच्यामुळे बरेच जण भाजीमध्ये वापरत नाहीत, अशा वेळेस तुम्ही कोकम आगळ वापरलं तरी चालेल. पण आंबटपणा ह्या आमटीसाठी येण्यासाठी खास आपण चिंच किंवा कोकम आगळ आवर्जून वापरायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी शिजली आहे का बघूया. आता आपण झाकण खोलून बघूया. मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि बटाटा शिजले का आपण बघूया. बटाटा बघा 2 तुकडे होत आहेत, म्हणजे खूप छान शिजले. बटाटा जो मी आमटीमध्ये घातला तो ऑप्शन आहे, तुम्हाला जर का घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा चालेल. पण आमच्याकडे आमटीमध्ये खास बटाटा लागतो, त्याच्यामुळे मी आवर्जून घालते. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे चिंचेचा कोळ.
छोटा वाटी पुन्हा मी पाणी घालते ह्यामध्ये. आमटी म्हटलं तर पातळ येते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे सर्व घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. मस्त अशी आमटी रेडी झाली आहे. आता 1-2 मिनटं व्यवस्थित परतवून घेऊया आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून पुन्हा 1-2 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घेऊया. आमटी शिजवताना आपण प्लेटवर पाणी घालायचं आहे, जेणेकरून ह्या आमटीमध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे, म्हणून हे गरम पाणी घालायचं आहे. त्यामुळे आपण प्लेटवर ठेवायचं, ते पाणी गरम होईल. 2 मिनटं झाली आहेत आणि पाणी देखील गरम झालं आहे. आपण हे प्लेटमध्ये ह्या आमटीमध्ये घालूया, मिक्स करून घेऊया. आमटी आहे ना खूप सुंदर झाली आहे, टेस्टी आणि कलरसुद्धा अप्रतिम असा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पुन्हा थोडासा गरम मसाला. ह्या अगोदर आपण थोडासा गरम मसाला घातला होता, पुन्हा आपल्याला थोडासा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. अगोदर आपण मीठ घातलं होतं, पुन्हा आपल्याला मीठ घालण्यासाठी आपण टेस्ट करायचं आणि त्यानंतर मीठ घालायचं आहे. तर मी आता जवळजवळ थोडंसं पुन्हा मीठ घालते आणि चिंच घातली आहे, म्हणजे गूळ हे आवश्यकता आहे, त्यामुळे जवळजवळ मी 1 छोटा चमचा गूळ घालते. गुळामुळे ना आमटीला चव खूप छान येते. मिक्स करून घेऊया. आमटी म्हटली तर चिंच गूळ हे आवश्यकता असते. आणि जेव्हा मी आळू साफ केलं त्यावेळेस त्याच्यामध्ये ना आपल्याला आळूची पानं असतात लहान, तीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक अशी कट करून घालू शकतात. बरेच जण ह्याला आळूची आमटी म्हणतात, तर फतफतं म्हणतात. नंतर घालायचे भरपूर कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर 1-2 मिनिटासाठी पुन्हा आपल्याला झाकण ठेवून ही आमटी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून बघूया आणि आमटीला मस्त उकळालेला आहे आणि आमटीसुद्धा रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. कलरसुद्धा अप्रतिम आहे, चवीला तर एकदम टेस्टी झाले आहे. तुम्ही अशा पद्धतीने जरूर करून बघा. जर का तुम्हाला पुन्हा ह्या आमटीमध्ये जर का पाणी घालायचं असेल तर ते आपल्याला गरम पाणी करून घालायचं आहे, साधं पाणी घालायचं नाही आहे. आता मी गॅस बंद करते. आमटी म्हणजेच फतफत अगदी रेडी झाले आणि खूप सुंदर झाले, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा नक्की माहिती मिळेल. आणि मी जी आज आमटी बनवली आहे ती खास चणे टाकून आपण ही आमटी बनवली आहे. तर आता आपण सर्व करूया. आणि ही आमटी आहे ना ही भातासोबत किंवा तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. आणि आपण चिंचेचं प्रमाण जे टाकलेलं आहे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता. एकदम आंबट गोड असं आहे. आळूची आमटी रेडी झाली आहे. घालूया थोडीशी कोथिंबीर.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चणे घालून आळूची आमटी दाखवली आहे, खास पावसाळी रेसिपी आणि ती सुद्धा वाडवळ पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा. चॅनलवर जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही आमटी कशी बनवायची ते माहिती मिळेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून मलासुद्धा ही तुमच्या पद्धतीची आमटी कशी करतात ते माहिती पडेल. व्हिडिओ बघितल्यानंतर एक लाईक देखील करा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची टीप म्हटली तर सर्वात महत्त्वाची आहे, जे तुम्ही चिंचेचं प्रमाण घालणार आहे ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टिप्स फॉर लाईफ हे आपलं चॅनल आहे, ते सुद्धा तुम्ही आवर्जून बघा आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान व्हिडिओ अपलोड केले आहेत, त्या तुम्हाला आवडतील नक्कीच. तर त्याच्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका.